या ठिकाणी आज किसान जन आंदोलन भारत या आंदोलनात नांदेड जिल्ह्यातील सर्व मोठ्या संख्येने शेतकरी बांधव आणि भगिनी सामील झाल्यात. त्या सगळ्यांचं मी किसान जन आंदोलन भारतच्या वतीने क्रांतिकारी अभिनंदन करते. तसेच या आंदोलनामध्ये आमचे CITUचे पूरग्रस्त कामगार सुद्धा सहभागी झालेले आहेत, त्यांचं सुद्धा अभिनंदन करते. किसान जन आंदोलन भारत खरं तर कासलीवाल सरांनी त्यांच्या भाषणामध्ये सखोल असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांची तळमळ आपण सगळ्यांनी ऐकलेली आहे. आज आपण पाहता एकीकडे देशाचा अमृत महोत्सव मनवला जातोय आणि दुसरीकडे जर आमचा शेतकरी, आमचा जगाला जगवणारा पोशिंदा यांच्यावर उपासमारीची वेळ येत असेल, आमच्या शेतकऱ्यांना आमच्या शेतात पिकलं नाही म्हणून आत्महत्या करायची वेळ येत असेल तर अमृत महोत्सव कोणासाठी आहे हे प्रश्न आम्हाला शेतकऱ्यांची लेक म्हणून पडलेला आहे. आपण बघितलेलं आहे की शेतकरी आज सुलतानी आणि मुस्लिमी संकटामध्ये सापडलेला आहे. एकीकडे दुष्काळग्रस्त असते, दुसरीकडे अतिवृष्टी होते, परंतु या देशातला सरकार, मग तो केंद्रातला असेल मग तो राज्यातला असेल, नुसता घोषणांचा पाऊस पडतो, परंतु एकाही कायद्याची अंमलबजावणी होताना आपण बघत नाहीये. या देशामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर आम्ही जगतो त्या शेतकऱ्यांकडे या सरकारचं दुर्लक्ष होताना दिसतंय. आपल्याला माहित आहे आज विधानसभा आलेली आहे, शेतकऱ्यांसाठी पाऊस पडलेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी होणार नाही, म्हणून आम्ही विधानसभा सुद्धा डोळ्यासमोर ठेवली पाहिजे. येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही बघितलं पाहिजे, कारण आम्ही काम करतो, आम्ही घाम गाळतो, त्या घामाचा दाम जर आम्हाला मिळाला नसेल, मिळत नसेल तर या शेतातला सरकार हे कोणासाठी चालवतो? नुसत्या भांडवलदारासाठी चालवतो हे आम्हाला माहित आहे. आज या देशामध्ये आम्ही ज्या पद्धतीने घाम गाळून देशाला सुजलम सुफलम करण्याचं स्वप्न बघतो, आमच्या घरामध्ये आज आमच्या लेकराला शिक्षण मिळत नसेल तर कोणासाठी हा देश कोणाचा आहे आम्हाला प्रश्न पडतोय. आज आमचा तरुण मुलगा शिकून त्याला जर नोकरी लागत नाही म्हणून तरुण पोरगा जर गळफास घेत असेल तर या देशातला सरकार कोणासाठी काम करतो हे आम्हाला प्रश्न पडलाय. आज माता भगिनी या मोर्चात आहेत, आज बिलकुल महिलांना सुरक्षा नाहीये. आज हे सरकार आहे केंद्रातलं आणि राज्यातलं, महिलांना सक्षम करण्याच्या या बड्या बड्या गप्पा मारणाऱ्या सरकारना मी प्रश्न विचारतोय, आपण जे लाडकी बहीण जे 1,500 रुपये दिलेले आहेत, आम्ही 1,500 मागत नाही साहेब, आमच्या घामाचा दाम आम्ही मागतोय आणि ते जर तुम्ही देत नसाल तर सत्तेवर राहण्याचा तुम्हाला अधिकार नाहीये, हे आज आवर्जून सांगावंसं वाटतं. आमच्या शेतकऱ्यांना पिकाचा हमी भाव मिळाला पाहिजे, सरसकट कर्जमाफी मिळाली पाहिजे. आपल्या पोस्टरवर सगळं दिलेलं आहे, ते आज आपण निवेदन देणार आहोत. परंतु येत्या काळामध्ये जर शेतकऱ्यांच्या बाजूचे धोरण केंद्रात आणि राज्यात राबवले नाही तर आम्ही तुम्हाला सत्तेहून हाकलल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी आणि कामगारांचा इशारा आहे, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, लढेंगे जीतेंगे.
धन्यवाद कॉम्रेड.
यानंतर कॉम्रेड गंगाधर गायगुरुजी आपल्याशी मार्गदर्शन करतील.
माझ्या धन्यवाद मित्र. मी जे 2-3 नारे देणार आहे त्या माझ्या पाठीमागे सर्वांनी हात आवळून द्यायचे आहेत. आवाज दो म्हणल्याच्या नंतर हम एक है म्हणायचं आहे, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. अरे तो वन सर, आपल्या सेक्युरिटी सहकाऱ्यांना देखील विनंती आहे, आवाज दो, देश को आजाद करना है. अरे तो आवाज येत नाही मित्र. अरे तो शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांच्या वन्य प्राण्यापासून संरक्षण झालंच पाहिजे. बोल मेरे भाई हल्ला बोल, फक्त हल्ला बोल नाही, बोल मेरे भाई हल्ला बोल, अरे अनाज के लिए हल्ला बोल, अरे पीछे वाला बोल, हल्ला बोल, अरे जोर से बोल, जोर से बोल.